शक्ति और सिद्धांत आजकल की राजनीति में एक झूठ चमक है. येनकेन प्रकारेण अब सबके अंदर सिर्फ सत्ता की ललक है. या प्रद्युम्न शुक्ला यांच्या ओळी महाराष्ट्रातल्या राजकारणात पूर्णपणे लागू पडतात असं तुम्हाला वाटतं का? सुरुवातीला स्वतंत्रपणे लढणारा प्रत्येक पक्ष आता मात्र सत्तेसाठी युतीच्या बिळात जातोय. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत एक पक्ष असा आहे की जो स्वतःच्या स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. कोणता हा पक्ष, काय आहे या पक्षाचं पॅटर्न, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. मला स्वप्नातील महाराष्ट्र घडवायचा आहे असं म्हणत शिवसेनेतून बाहेर पडलेले राज ठाकरे मनसेचे स्थापक झाले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा जाहीर केला होता. मात्र काही मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवाराविरोधात राज यांनी उमेदवार मैदानात उतरवले होते. मात्र मनसेचा एकही खासदार तेव्हा निवडून आला नाही. त्यातच विधानसभा निवडणुकांपूर्वी अनेक आमदारांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. तसेच युती तुटल्याच्या पार्श्वभूमीवर झालेल्या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनेत मुख्य लढत झाली. त्यात मनसेचे मोठे नुकसान झाले. तसेच मनसेचा केवळ एक उमेदवार निवडून आला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर मनसेची घसरण सुरू झाली. आधी जिथे यश मिळत होते तिथे पक्षाला पराभव स्वीकारावा लागला. विशेषतः कल्याण, डोंबिवली, नाशिक, मुंबई आणि पुणे महानगरपालिकेत मनसेचे मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर जेव्हा मोदी सरकारने नोटबंदीचा निर्णय घेतला तेव्हा मात्र राज ठाकरे त्यांच्या विरोधात गेले. त्यानंतर पुन्हा एकदा महायुतीचं नेतृत्व लक्षात घेता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीला पुन्हा पाठिंबा दर्शवला. आता विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मात्र राज्यात manse म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ऍक्शन मोड मध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांचं असं आहे की हा पक्ष यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये स्वबळावर लढणार आहे. जून महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकांचा जर आपण अभ्यास केला आणि आढावा घेतला तर त्यामध्ये राज ठाकरे आणि पर्यायाने मनसेने मोदींना आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा दर्शवला होता. पण त्या लोकसभा निवडणुकीत काय झाले हे आपण सर्वांनीच पाहिलं. महायुती आणि महाविकास आघाडी यांना बहुमत मिळालं नाहीच तर थोड्या थोडक्या जागांवर समाधान मानावं लागलं. या विधानसभा निवडणुकीत असं होऊ नये म्हणून सध्या सगळेच पक्ष जोरदार तयारी करू लागलेत. त्यातच राज ठाकरेंची manse ही पुरती सक्रिय झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस वैभव खेडकर म्हणाले, मी पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जी बजबपुरी झाली आहे त्यापासून आमचा पक्ष दूर आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही पुढे जातोय. मनसेकडून विधानसभा निहाय आढावा घेतला जात आहे. विधानसभा निवडणुका manse स्वबळावर लढण्याची तयारी आहे. मनसेला राज्यात आशादायी चित्र आहे अशी चर्चा बैठकीत झाली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा राज ठाकरे घेत आहेत. सगळीकडे उमेदवार उभे करण्याची तयारी आहे, पण दोनशे ते दोनशे वीस जागांवर मनसेचे उमेदवार उतरवण्याची व्यूहरचना पक्षीय स्तरावर सुरू आहे. तसेच राज ठाकरेंच्या सातत्याने मॅरेथॉन बैठकाही सुरू आहेत. नेते, पदाधिकारी यांच्यासोबतही बैठक झाली आहे. यानंतर मनसेच्या अंगीकृत संघटनांच्या बैठका घेतल्या जातील. जुलैच्या अखेरीस किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून राज ठाकरे महाराष्ट्राचा दौरा करतील. या दौऱ्याची आम्ही सर्वजण तयारी करतोय. महाराष्ट्रातलं सरकार एक कंपनी आहे. या कंपनीत तीन भागीदार आहेत, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना. या भागीदार कंपनीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवीन पॅटर्न होऊ इच्छित नाही, त्यामुळे आमची वाटचाल स्वतंत्रपणे असेल, वैभव खेडकर यांनी असं स्पष्टपणे सांगितलं. manse आता या निवडणुकीत पुरेपूर उतरणार आहे असं चित्र सध्या तरी दिसून येतंय. असं जर झालं तर मनसेने दोनशे ते दोनशे वीस जागांवरती त्यांचे उमेदवार बसवले तर महाराष्ट्राची जनता पुन्हा एकदा लोकशाही मार्गाचा वापर करताना आपल्याला दिसेल. कारण महायुती आणि महाआघाडी यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या सतत फैरी झडताना आपण पाहतो आहोत. आता यामध्ये पाहायचं झालं तर आताच्या शिंदे सरकारचं बजेट घेऊ. महायुती सरकारने जनतेवर योजनांचा अक्षरशः पाऊस पडलाय. या योजना जर पूर्णत्वास गेल्या तर चांगलेच आहे, नाहीतर योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होऊन ते पैसे जनतेच्या हातात पडण्याआधी विधानसभा निवडणूक लागली आणि सरकार पडलं तर जनतेच्या हाती तेलही लागणार नाही आणि तूपही लागणार नाही आणि हातात आलेल्या धुपाटणासह सरकारला निवडणुकीत धोपटल्याशिवाय जनता काही राहणार नाही. त्यामुळे स्वबळावर निवडणूक लढवणार म्हणणाऱ्या मनसेसाठी महाराष्ट्रामध्ये सध्या आशादायी चित्र आहे. आणि आपल्याला हे माहीतच आहे की महाराष्ट्रातली जनता सगळ्याच पक्षांना पुरेपूर ओळखून आहे. महाराष्ट्राने एकट्या मनसेचं सरकार कधी अनुभवलं नाही, त्यामुळे सध्याच्या राजकारण पाहता मनसेला जनता संधी देईल असं वाटतं. पण जर का manse सत्तेत आली आणि तिनेही या युतीच्या राजकारणामध्ये उडी घेतली तर नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये जनता मनसेला एक खाली पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण भारतात आणि पर्यायाने महाराष्ट्रात लोकशाही आहे, ठोकशाही नाही. जोपर्यंत आता manse योग्य दिशेने चालली आहे तोवर तरी असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये manse सरकार येऊ शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? स्वतंत्र निवडणूक लढवत manse सत्तेत आली तर काय बदल होतील? महाराष्ट्र नव्याने उभा होईल का? राज्याचं नवनिर्माण होईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.